बाप्पा मोरयाच्या गजरात एकदंतांचे जल्लोषात आगमन. एकदंतांची पहिली झलक पाहण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी. आज गणेश चतुर्थी आहे. याच दिवशी मोठ्या थाटात गणरायांचे आगमन केले जाते. दरवर्षांप्रमाणे यंदाही आमदार mangeshdaada chavan यांच्या एकदंत गणरायांची बाप्पा मोरयांच्या गजरात जल्लोषात आगमन करण्यात आले. ढोल ताशांचा दणदणाट, गुलालांची उधळण आणि फटाकांच्या आतषबाजीत वाजत गाजत बाप्पांचे आगमन झाले. यावेळी एकदंतांची पहिली झलक पाहण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली. दरम्यान एकदंताला यंदा 6वे वर्ष उजाडले आहे. यावेळी विशेष आकर्षण अयोध्येतील राम मंदिरांचे प्रतीक ठरणार आहे. 6000 थर्माकोलचे राम मंदिरांचे देखावा साकारण्यात आले आहे. हेच भाविकांसाठी आकर्षणाचे मुख्य केंद्र बनले आहे. तत्पूर्वी बाप्पांचे शहरातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत दिल्ली येथील सुप्रसिद्ध हनुमान की झाकी, सटाणा येथील देव मामलेदार तसेच 41 ढोल पथकांनी तालुकावासियांचे लक्ष वेधले. दरम्यान या गणेशोत्सवात दररोज खानदेशातील सुप्रसिद्ध कलाकारांची मेजवानी भाविकांना मिळणार आहे. त्यामुळे तालुकावासियांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार mangeshdaada chavan यांनी केले आहे.